नमस्कार शेतकरी मित्र, मी sanjaykumar suryawanshi. आज आपण झेंडूचा प्लॉट या ठिकाणी डेव्हलप केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण एकात्मिक मूलद्रव्य व्यवस्थापन केलेलं आहे, रासायनिक, सेंद्रिय आणि जैविक. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी मार्गदर्शन करून उत्कृष्ट लेवलचा प्लॉट तयार केला आहे. तर हा पहा, एक सारखा प्लॉट आपल्याला दिसत आहे. हा प्लॉट फक्त पंचेचाळीस दिवसाचा आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं तर हे फुटवे पहा, सगळ्यात महत्त्वाचं. आणि जमीन जर उकरली तर या ठिकाणी पांढऱ्या मुळ्या प्रचंड प्रमाणात आहेत. विशेषतः या ठिकाणी बघा, ही गांडूळ पहा, प्रचंड प्रमाणात गांडूळ निर्मिती पण झालेली आहे या ठिकाणी. आणि हे पहा गांडूळ, असे भरपूर गांडूळ तयार झालेले आहेत. जमीन एकदम भुसभुशीत, पांढऱ्या मुळ्या प्रचंड प्रमाणात, फुटवा भरपूर, एकसारखी कॅनॉपी. आणि या ठिकाणी प्लॉट आता कळीला पण लागला. पुढे पाहू पाहू शकताय, एकसारख्या कळ्या आहेत या ठिकाणी, फुलं पण लागायला लागले आता पंचेचाळीस दिवसामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पण आपली शेती उपजाऊ करून उत्पादन भरघोस काढण्यासाठी आणि निरोगी उत्पादन काढण्यासाठी आपल्याला सुद्धा एकात्मिक मूलद्रव्य व्यवस्थापन करून आपली शेतीची आर्थिक गणित घे बदलून घेणं गरजेचं आहे. तर संपर्क साधू शकता sanjaykumar suryawanshi, mobile number शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी सव्वीस बावन्न. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.